जिद्द, चिकाटी आणि आत्मविश्वास उराशी बाळगून वाटचाल केल्यास यश हे निश्चितच मिळतं. शेतकरी कुटुंबातील मुलांनी डॉक्टर, अभियंता याशिवाय एम पी एस सी आणि यू पी एस सी परीक्षेत यश संपादन करून नावलौकिक वाढवावा, त्यासाठी आवश्यक सहकार्य करण्यास आम्ही कटिबद्ध असल्याचं प्रतिपादन अहिल्यानगरचे नवनिर्वाचित खासदार निलेश लंके यांनी केलंय. राहुरीतील नगर मनमाड मार्गालगत असलेल्या विठ्ठला लॉन्स येथे युवा नेते राजू शेटे यांच्या मार्गदर्शनाखाली कार्यरत असलेल्या धर्मवीर छत्रपती संभाजीराजे युवा प्रतिष्ठान आणि परिसस्पर्श फाउंडेशनच्या वतीनं राहुरी तालुक्यातल्या विविध शाळांमध्ये गुणवत्ता यादीत आलेल्या तीनशे पन्नास गुणवंत विद्यार्थ्यांचा सन्मान सोहळा खासदार लंकेंच्या हस्ते पार पडला. यावेळी ते बोलत होते. कार्यक्रमात सेवानिवृत्त कस्टम अधिकारी भागीरथ शेटे, मुख्याध्यापिका मीनाक्षी सोनकर, संभाजीनगरचे मच्छिंद्र देवकर, प्रियाली मुसमाडे, नानासाहेब जंधारे, प्रभाकर म्हसे, पोपटराव पोटे, शंभूबाबा गोसावी, अर्जुन म्हसे, पारनेरचे उपनगराध्यक्ष अर्जुन भालेकर, बबलू रोहकले, सुनील कोकरे आदींसह मान्यवर उपस्थित होते. यावेळी अजित येवले यांनी देशभक्तीपर गीतं सादरीकरण करून उपस्थितांची मनं जिंकली. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन अनिल येवले यांनी केलं. सदर कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी संदीप आढाव, राहुल तमनर, संदीप थोपटे, गणेश खुळे, नितीन कदम, विजय उंडे, डॉक्टर म्हस्के, शरद डुकरे, जालिंदर कानडे, राधू जाधव, गणेश खिलारी, उमेश खिलारी, नारायण घाडगे, हरिभाऊ झडे, अनिल येवले, कोठुळे, अभिजित आहेर, प्रशांत मुसमाडे, मनोज खुळे आदींसह धर्मवीर संभाजीराजे युवा प्रतिष्ठान आणि परिसस्पर्श फाउंडेशनच्या सदस्यांनी अथक परिश्रम घेतलेत. एस मीडियासाठी प्रतिनिधी गोविंद फुनगे, राहुरी.